यूट्यूब चॅनल Gyan Gangotriवर मी तुमचा मित्र अंकित. मित्रांनो, आपण MISSION NMMS 2026 साठी तयारी करतोय. मिशन म्हणजे ध्येय, मिशन म्हणजे ध्येय, मिशन म्हणजे हार्डवर्क, मिशन म्हणजे तयारी. इतिहासामध्ये आतापर्यंत आपण जे शिकलो त्याच्यामध्ये असहकार चळवळ आपण मागच्या धड्यामध्ये शिकलेलो आहोत. असहकार चळवळीच्या पूर्वी आपण जहाल मवाळ कोण होते, संविधान म्हणजे ते काँग्रेसची स्थापना कशी झाली आणि पुढे जाऊन होमरूल चळवळ आपण शिकून घेतलं. होमरूल चळवळनंतर असहकार चळवळ, खिलाफत चळवळ आणि खिलाफत चळवळीनंतर असहकार चळवळ, महात्मा गांधींचं आगमन, खेडा सत्याग्रह, चंपारण्य सत्याग्रह, अहमदाबादचा जो सत्याग्रह आहे तो, त्यानंतर कशा प्रकारे असहकार चळवळ सुरू झाली, चौरी चौरामध्ये काय झालं, चौरी चौरामध्ये झाल्यानंतर कशा प्रकारे महात्मा गांधींनी असहकार चळवळ मागे घेतली, असहकार चळवळ मागे घेतल्यानंतर स्वराज्य पक्षाची स्थापना केली, त्या स्वराज्य पक्षांनी केंद्रीय विधानमंडळात जागा मिळवल्या. ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितल्या. कशा प्रकारे तो बर्कनहेड म्हणला की तुम्ही स्वतःचं संविधान तयार करू शकत नाही, मग आपण नेहरू अहवाल तयार केला. लाहोरचे अधिवेशन बघितलं आपण डिसेंबर महिन्यात झालेला आणि 31 डिसेंबर रावी नदीच्या काठावर 1931 29मध्ये आपण पहिल्यांदा ध्वजवंदन केलं, तिरंगा फडकवला आणि तेव्हा असं जाहीर केला की 26 जानेवारी 1930 हा दिवस पूर्ण देशात स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करण्यात येईल. आणि ते 1930 नंतर असं म्हणण्यात आलं की आम्ही जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सविनय कायदेभंग करू. अशा प्रकारची डिमांड, अशा प्रकारची उद्घोषणा त्यावेळेस काँग्रेसने केलेली होती. आणि त्या उद्घोषणेला पूर्ण करण्यासाठी 1930चा जो दिवस उजाडला, 1930चा जो वर्ष उजाडला, त्या संपूर्ण स्वराज्याचा जो ठराव त्या युवा नेत्यांनी, जवाहरलाल नेहरू असतील किंवा सुभाषचंद्र बोस, त्यांनी जे स्वतंत्र संपूर्ण स्वराज्याचा जो संकल्प केलेला होता तो संपूर्ण स्वराज्याच्या संकल्पासाठी सविनय कायदेभंगाकडे पूर्ण स्वातंत्र्य चळवळीची वाटचाल आता जाणार होती. आपण काय शिकतोय? आपण शिकतोय स्वातंत्र्य चळवळ कशी पुढे गेली आणि ती स्वातंत्र्य चळवळ शिकताना आपण मधामधात त्या सगळ्या गोष्टींना आता सध्याची परिस्थितीसोबत अटॅच करण्याचा प्रयत्न करतोय, राईट? तर एकदम सुंदर धडा आहे हा, है ना? तर आता आपण सुरू करणार आहोत सविनय कायदेभंग. अरे नावातच दडलेला आहे विनय. विनय म्हणजे काय रे? विनयशील माणूस, प्रेमाने राहणारा, चांगल्या पद्धतीने मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी नेहमी झटत राहणारा. तर महात्मा गांधींनी नाव चळवळीला नाव दिलेला होता सविनय कायदेभंग. आम्ही कायद्याचा तर भंग करणार आहोत, तुम्ही बनवलेले कायदे आम्हाला परवडत नाही, आम्हाला जमत नाही, त्या कायद्यांचा आम्ही भंग करणार आहोत, पण त्या कायद्यांचा भंग करताना आम्ही विनय पाळणार आहोत. सविनय कायदेभंग असं त्याला नाव दिलं.
बरोबर आहे. मग आता काय, तर गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे विविध मागण्या केल्या होत्या. यामध्ये मिठावरील कर रद्द करून मीठ हा सर्वसामान्यांना मोफत करावा. आता विद्यार्थ्यांनो, हा जो मीठ आहे, ज्या मिठावर सविनय कायदेभंग झाला, दांडी मार्च यात्रा निघाली, त्या मिठावर सध्याच्या सरकारने टॅक्स लावलेला आहे, बरं का. पण गांधीजी ब्रिटिशांसोबत भांडत होते की तुम्ही दररोज लागणारी जी वस्तू आहे, जी आपल्याला मोफत मिळते, जे सॉल्ट समुद्रामध्ये कोटी टनांमध्ये अवेलेबल आहे, त्या सॉल्टवर, त्या मिठावर तुम्ही कर लावता. आणि म्हणून मिठावर जी कर रद्द करण्याची जी प्रमुख मागणी होती, सरकारने गांधीजींच्या सगळ्या मागण्या फेटाळून लावलेल्या होत्या. आणि म्हणून गांधीजींनी मिठाचा कायदा मोडण्याचा संकल्प केला. काय केलं त्यांनी? ते म्हणले की सविनय कायदेभंगाची सुरुवात आहे ती कशी, कायदेभंग करण्याची सुरुवात आहे ते कुठून होणार आहे, तर सर्वात पहिला जो कायदा भंग केला जाईल तो जाईल मिठाचा कायदा. मीठ म्हणजे नमक, आपल्या सगळ्यांच्या आहारातील इम्पॉर्टंट गोष्ट म्हणू. जेवणात मीठ नसला तर आपण जेवण करू शकत नाही. तर या मिठाचा कायदा तोडण्यासाठी आहारातील महत्त्वाचा घटक, त्या घटकावरील जो कर आहे तो कर समाप्त करण्यासाठी जीवनावश्यक वस्तूवर असणारे अन्यायकारक कर, अन्यायकारक जीवनावश्यक वस्तूंवर अन्यायकारक कर लादलेले होते, आताही लादलेले आहेत. आता तर जास्त कर लादलेले आहेत, तेव्हा कमी कर होते. आता तर सगळ्याच जीवनावश्यक वस्तूवर कर लादलेला आहे. GST वाढवतात ना, मग GST कमी करून सांगतात की आता आम्ही रेट कमी केला. म्हणजे असं फिरवून लॉलीपॉप घ्या तुम्ही, लॉलीपॉप खात राहा, लॉलीपॉप सरकार तुम्हाला लॉलीपॉप देते, लॉलीपॉप आपल्याला खायचा आहे. ठीक आहे. तर हा जो मिठाचा सत्याग्रह आहे प्रतिकात्मक होता. प्रतिकात्मक होता म्हणजे फक्त मिठाचाच कायदा मोडायचा होता का नाही, तर सरकारला हे दाखवायचं होतं की तुम्ही ज्या पद्धतीने वागताय तसं आम्ही तुम्हाला वागू देणार नाही, तुमचे कायदे आम्ही मोडणार. हा प्रतिकात्मक स्वरूपाचं आंदोलन महात्मा गांधींनी करण्याचा ठरवला आणि सत्याग्रहाचा मार्ग त्यांनी धरला. ठीक आहे. तर गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावरील दांडी या ठिकाणाची निवड केली. कुठं? गुजरात इथल्या, गुजरातमधील समुद्र किनारा होता, गुजरातमधील समुद्र किनारा. त्या समुद्र किनाऱ्याचं नाव आहे दांडी. काय नाव आहे? समुद्र किनाऱ्याचं नाव आहे दांडी. या दांडीची निवड करण्यात आली की आपण सगळे जाऊ आणि त्या दांडीच्या किनाऱ्यावर जाऊन तिथला मीठ हातात घेऊ आणि कायदा मोडू. 12 मार्च 1930 रोजी, केव्हा? 12 मार्च 1930, 1930 मध्ये, 30 रोजी म्हणू आपण, 30 रोजी, 1930 रोजी गांधीजी 78 सहकाऱ्यांसोबत निघाले.
किती सहकारी होते? 78 सहकारी होते. त्या गुजरातमधील साबरमती आश्रमपासून ते निघाले. दांडी इथं त्यांना जायचं होतं आणि 385 किलोमीटर पदयात्रा केली. किती किलोमीटर? 385 किलोमीटर पदयात्रा केली. म्हणजे शासनाला जागेवर आणण्यासाठी गांधीजी 385 किलोमीटर पायदळ चालले. जेव्हा ते त्या गावातून निघाले आश्रममधून, साबरमती आश्रम अहमदाबाद जवळील, तिथून निघताना महात्मा गांधी गावोगावी गेले. गावोगावी लोकांना त्यांनी जागृत केलं. काय केलं? जागृत केलं. आपल्या भाषणातून गांधी जनतेला निर्भय होऊन कायदेभंग चळवळीत सामील होण्याचा आवाहन केला. आणि 5 एप्रिल 1930 रोजी केव्हा निघाले? किंवा 12 मार्चला पोहोचले, केव्हा? 5 एप्रिलला. 12 मार्चला निघाले आणि 5 एप्रिलला पोहोचले. 11 मधून 2 गेले आणि हा 2 मधून 1 गेला. 19 दिवस हे आणि हे वरचे 5 दिवस, 24 दिवस, 24 डेज. 5 एप्रिल 1930ला गांधीजी पोचले दांडीला आणि 6 एप्रिलला त्यांनी तो मीठ हातात धरला आणि तो कायदा मोडला. 6 एप्रिल 1930ला त्यांनी तो दांडी इथला मिठाचा काय मीठ उचलून तो मीठ उचलला हातात आणि तो कायदा मोडला. केव्हा मोडला? 6 एप्रिल 1930 रोजी. केव्हा मोडला? 6 एप्रिल 1930ला महात्मा गांधींनी दांडी इथं पोहोचले आणि तो कायदा मोडला. इथं प्रश्न येतात, कुठून निघाले? साबरमती आश्रमातून निघाले अहमदाबाद जवळील. किती तारखेला निघाले? 12 मार्च 1930ला निघाले. किती लोक सोबत होते? 78 सहकारी सोबत होते. किती किलोमीटर चालले? 385 किलोमीटर चालले. किती तारखेला पोहोचले? 5 एप्रिलला पोहोचले. किती तारखेला कायदा मोडला? 6 एप्रिल 1930ला कायदा मोडला. महात्मा गांधींनी जो कायदा मोडला तो प्रतिकात्मक स्वरूपाचा होता आणि तेव्हा पूर्ण भारतभर आंदोलने झाली. कुठे झाले आंदोलने? भारतभर. दुसरं आंदोलन सुरू झाला पेशावर. हा पेशावर जो कधीतरी भारतात येण्याचा त्याचा विचार होता, पण आपल्या इथली राजनीतिक परिस्थितीमुळे हे पेशावरचे मुस्लिम लोक आपल्या देशात सामील होऊ शकले नाही. तिथले जे नाव आहे सर अब्दुल गफ्फार खान, है ना, वायव्य सरहद प्रांतात, वायव्य सरहद प्रांत म्हणजे आता पाकिस्तानच्या वायव्य बाजू, ज्याचा सिद्धा बलुचिस्तानच्या वरचा भाग, आता सध्या तिथं सगळी परिस्थिती खराब आहे, है ना. तर जे वायव्य सरहद भाग होता, वायव्य वायव्य सरहद भाग जो होता, त्या वायव्य सरहद भागमध्ये, सरहदमध्ये खान अब्दुल गफ्फार खान नावाचे व्यक्ती होते. खान, लक्षात ठेवा, हा नाव फार प्रसिद्ध आहे. खान अब्दुल गफ्फार खान जे होते, गफ्फार खान यांना तिथले लोक सरहद गांधी असं सुद्धा म्हणायचे. काय म्हणायचे? सरहद गांधी. आणि यांचा गांधीजींवर फार विश्वास होता, फार भयानक विश्वास. आणि जेव्हा गांधीजींनी पाकिस्तानची मागणी पूर्ण केली, त्याला म्हणजे मंजुरी दिली, तेव्हा हे नाराज झाले खान अब्दुल गफ्फार खान. हे तुम्ही काय करताय, तुम्ही आम्हाला आमच्यापासून दूर करताय, भारतापासून दूर करताय, असं ते म्हणायचे सरहद गांधी. आणि त्या सरहद गांधींचे जे लोक होते, जे अनुयायी होते, त्यांना मानणारे, ते सरहद गांधीच्या म्हटल्यावर काही करायला तयार होते. पण सरहद गांधी खान अब्दुल गफ्फार खान कसे होते? अहिंसात्मक वृत्तीने सत्याग्रहाच्या मार्गाने चालणारे होते, कारण ते महात्मा गांधीच्या पावलावर पाव ठेवून चालत होते. आणि त्यांनी एक संघटना तयार केली होती. कोणती? खुदाई खिदमतगार. कोणती संघटना तयार केली होती त्यांनी? त्यांनी एक संघटना तयार केली होती, खुदाई खिदमतगार. खुदाई खिदमतगार, खिदमतगार, खुदाई खिदमतगार नावाची एक संघटना तयार केली होती. आणि ही संघटना 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे सत्याग्रह सुरू केला. केव्हा सुरू केला त्यांनी सत्याग्रह? 23 एप्रिल 1930ला त्यांनी सत्याग्रह सुरू केला. सुमारे आठवडाभर पेशावर शहर सत्याग्रहांच्या ताब्यात होता. पूर्ण पेशावर शहरवर कब्जा केला. 7 दिवस पेशावर शहर हा म्हणजे हे जे आंदोलन करते होते, चळवळी करते होते, त्यांच्या हातात होता. आणि तिथं एक गढवाल पलटण होती, गढवाल. या गढवाल पलटणला आदेश दिला गेला की तुम्ही या सत्याग्रह गोळीबार करा. काय आदेश दिला? आदेश दिला इंग्रज अधिकाऱ्यांनी, काय करा? गोळीबार करा, गोळीबार मारा यांना. यांना काय करा? मारा, या लोकांना गोळ्यांनी भुनून टाका. हे सत्याग्रह करतायत, शांततेच्या मार्गाने सत्याग्रह करत आहेत, यांना हक्क नाही सत्याग्रह करण्याचा, गोळी मारा यांना, आदेश दिला. पण ती जी गढवाल पलटण होती, तो जो गढवाल पलटण होती, त्याचे अधिकारी होते चंद्रसिंग ठाकूर. कोण होते? चंद्रसिंग ठाकूर. इंग्रज अधिकाऱ्याने म्हटलं की करा, काय करा? गोळीबार करा. पण हे जे चंद्रसिंग ठाकूर होते अधिकारी, त्या ट्रूप्सचे, गढवाल पलटणचे जे हेड होते, ते म्हणले आम्ही गोळीबार करणार नाही, नकार दिला.
काय दिला? नकार दिला. तुम्हाला सांगतो मी, आर्मीमध्ये जर तुम्ही आर्मीच्या विरोधात गेले तर फार मोठी शिक्षा होते. आणि ते आर्मीचा जो न्यायालय असतो, आर्मीचे जे खटले वगैरे चालतात ते आर्मीच्या न्यायालयामध्येच चालतात, ते सिव्हिल न्यायालयामध्ये चालत नाही. त्यांचे डिसिजन पण फार वेगळे असतात. तर त्या चंद्रसिंग ठाकूर जे होते गढवाल पलटणीचे म्हणजे हेड कर्नल म्हणू आपण, त्यांनी नकार दिला आणि त्यांना जबर शिक्षा करण्यात आली. जबर काय करण्यात आली? शिक्षा करण्यात आली. आता प्रॉब्लेम काय होता की 6 एप्रिलला महात्मा गांधींनी जसंच आंदोलन केला, आंदोलन सुरू केला, पूर्ण भारतात आंदोलन सुरू झाले आणि ही जी ब्रिटिश सरकार होती ती अडचणीत सापडलेली होती. ब्रिटिश सरकारला वाटू लागलं होतं की आपल्याला आता देश सोडून जावं लागेल. काय वाटत होतं ब्रिटिश सरकारला? की आता आपल्याला देश सोडून जावा लागेल, कारण पूर्ण भारतात आंदोलने सुरू झाली. आणि मुख्य गोष्ट म्हणजे ही सगळी आंदोलने सत्याग्रहाच्या मार्गाने सुरू होती. कशी सुरू होती बेटा? सत्याग्रहाच्या मार्गाने. मी वारंवार सत्याग्रह या शब्दाचा उल्लेख करतो, सत्यासाठी आग्रह धरणे, पण ते आग्रह धरताना हिंसा करायची नाही, अहिंसेच्या मार्गाने. त्या कठोर शासनाने, त्या मायबाप सरकारने, जे पण सरकार असलं, आताची सरकार म्हणा या मागची सरकार म्हणा, आताचीही सरकाराविरोधात जर तुम्हाला आंदोलने चळवळ करायची असेल तर ती सत्याग्रहाच्या मार्गानेच करता येईल. सत्यासाठी आग्रह धरणे आणि त्यासाठी विनयशील राहणे. त्या शासनाने तुमच्यावर किती अत्याचार केले तरी आम्ही अहिंसा करणार नाही, या मार्गानेच आपण या शासनाला नमवू शकतो. जर तुम्ही शासनाशी भिडण्याचा प्रयत्न केला, भांडण्याचा प्रयत्न केला तर या शासनाकडे फार मोठी आर्मी आहे, तुम्हाला 2 मिनिटात कर्फ्यू लावून गोळी मारून तुम्हाला ठार करून देतील आणि तुम्हाला विचारणारा कोणीही नसणार. पण सत्याच्या मार्गाने जर आपण भांडलो सरकारच्या विरोधात तर आपल्या मागण्या पूर्ण होतात. तर महात्मा गांधींनी ते सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून जे पण म्हणतात ना आपल्या देशात कोणीतरी हुकुमशाही आ जाएंगी, देश बर्बाद, हे असं काहीच होणार नाही आहे. स्वतःवर जर विश्वास असेल तर आम्ही सरकारला नमवू शकतो, सरकारला नमवू शकतो. सरकार आपल्या मागण्या पूर्ण करते, पण त्यासाठी तेवढा मोठा आंदोलन व्हायला पाहिजे, तेवढी मोठी चळवळ उभी व्हायला पाहिजे. जसे आता जरांगे पाटलांनी मराठा आंदोलन सुरू केला होता, काय सरकारने त्यांच्यावर गोळीबार केला का? Not possible, असं होऊ शकत नाही. तर अशा प्रकारे पूर्ण देशात आंदोलने सुरू झालेली होती. देशभर दडपशाहीचे सत्र सुरू होते. लोकांना उचला, जेलमध्ये टाका हे ब्रिटिश सरकार करत होती. त्याच्यामध्ये आपला सोलापूर जो आहे महाराष्ट्राचा फार इम्पॉर्टंट पॉईंट आहे. आपल्या महाराष्ट्राचा सोलापूर डिस्ट्रिक्ट, सोलापूर इथं फार मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले, है ना. सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. सोलापूरमध्ये कोण आघाडीवर होते? सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणीमध्ये काम करणारे लोक आहेत, गिरणीमधले जे कामगार आहेत, तर हे गिरणी कामगार जे गरीब लोक होते बिचारे, ज्यांच्याकडे जेवायची सुद्धा सोय नव्हती, असे कामगार, गिरणी कामगार आघाडीवर होते. आता तर तुम्ही आंदोलन करायला जाल तर कोणीच येणार नाही.
प्रत्येक व्यक्ती आपल्या मागण्यांसाठी आंदोलन करतो, ते स्वातंत्र्यासाठी आंदोलन करत होते, आमच्यासाठी आंदोलन करत होते की आमच्या मुलांना स्वतंत्र देश मिळायला पाहिजे. आणि आपण काय करतोय? आपण त्याच देशात करप्शन करतोय ज्या देशाला स्वतंत्रता ही फार मुश्किल अडचणीने मिळालेली आहे. त्या देशातले नेते मंडळी आणि त्या देशातील अधिकारी, त्या देशातील लोक करप्शन करतात. तर विचार करा किती खालच्या दर्जावर आपण गेलेलो आहोत. त्या गिरणी कामगारांनी त्यावेळेस आंदोलन केलेलं आहे ज्यांचा पगार फार क्षुल्लक असेल. 6 मे 1930, 6 मे 1930 सोलापूरमध्ये संपूर्ण हडताळ पाडण्यात आला. संपूर्ण हरताळ, काय सुरू करायचं नाही, कोणताही सरकारी कार्यालय नाही, कोणताही गिरणी नाही, कोणतीही फॅक्टरी काय सुरू करायची नाही. मोठा मोर्चा निघाला. तत्कालीन कलेक्टरने मोर्चावर गोळीबार करण्याचे आदेश दिले. संपूर्ण हडताळ निघाली, मोठा मोर्चा निघाला. आता विचार करा, आपण आपल्या तुमसरमध्ये किंवा भंडाऱ्यामध्ये मोर्चा काढला आणि त्या मोर्चावर पोलीस गोळीबारचा आदेश मिळाला म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. त्या मोठा मोर्चा निघाला आणि कलेक्टर जो होता तिथला कलेक्टर, कलेक्टरला पॉवर असतात, कलेक्टरला वाटते की ठीक आहे हे बरोबर वागत नाही, मारा रे गोळी यांना. ते नंतर चौकशी होईल कलेक्टर साहेबांची, लगेच होईल का? लगेच काही चौकशी बिकशी होत नाही. कलेक्टरने ऑर्डर दिला, पोलीसवाले गोळी मारतात, काही टेन्शन घ्यायचं नाही. तसा मोठा मोर्चा, कलेक्टरनी गोळीबारचा आदेश दिला. त्या सोलापूरमध्ये 6 मे 1930 रोजी गोळीबार झाला आणि यामध्ये शंकर शिवदारे यांच्यासह अनेक स्वयंसेवक मृत्युमुखी पडले. शंकर शिवदारे हा एक नाव इथं आलेलं आहे. हे एकटे होते का? नाही, तर यांच्यासारखे भरपूर स्वयंसेवक शंकर शिवदारे व यांच्यासारखे मित्र यांचे स्वयंसेवक काय झाले बेटा? यांचा मृत्यू झाला. स्वयंसेवकाचा काय झाला? स्वयंसेवक मृत्युमुखी पडले, मृत्यूच्या मुखात पडले, मृत्यूच्या मुखात पडले. काय करत होते? तर आंदोलन करत होते म्हणून गोळी मारली. कशाला गोळी मारली? तुम्ही आंदोलन करता, तुम्हाला आंदोलन करायला कोणी सांगितलंय? आम्ही सांगतो ना असे वागा तर तसेच राहा. बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय बोलले माहित आहे? शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि ते प्यायल्यावर गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि जर तुम्ही गुरगुरत नसाल ना बेटा, तुमच्या शिक्षण काहीच कामाचं नाहीये. तुमच्यावर होणाऱ्या अन्यायाला तुम्ही वाचा फोडायला पाहिजे. मग तो अन्याय विद्यार्थी दशेत असेल किंवा तुम्ही मोठे झाल्यावर असेल, आपल्या हक्कासाठी भांडायलाच पाहिजे. आणि त्या सोलापूरमधले लोक भांडले आणि या लोकांनी गोळीबारचा आदेश दिला. लोक चिडले, तुम्ही आमच्या लोकांना बंदूक नाही काय नाही गोळी मारता. लोक चिडले आणि लोकांनी रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल इमारती इत्यादीवर हल्ले केले. काय केलं? आता जे नेपाळमध्ये काय झालं, झेन झेड म्हणतो आपण, पूर्ण संसद उडवून जाळून टाकली, पोलीस स्टेशन जाळून टाकले. त्यावेळेस भारतात तशीच परिस्थिती होती. 1930 मध्ये हे लोक पेटून उठले सोलापूरचे आणि त्यांनी काय केलं तर त्यांनी पोलीस स्टेशन, Police station, railway station, शासकीय इमारत, जसं नगर परिषदच्या ऑफिस असेल, शासकीय इमारत यांच्यावर हल्ले केले. काय केले लोकांनी? यांच्यावर हल्ले केले की आता तुम्ही आमच्या लोकांना मारला. सरकारने काय केला? सरकारने मार्शल लॉ, मार्शल लॉ आता पण आहे बेटा. हे जे मार्शल लॉ मी लिहिलं ना, हा मार्शल लॉ आता पण आहे. तुमसरच्या लोकांनी जर नगर परिषदेच्या विरोधात आमच्या गावातले रस्ते नाही म्हणून आंदोलन केलं आणि काही जाळपोळ केली तर राज्य सरकार डायरेक्ट मार्शल लॉ लावू शकते. मार्शल लॉचा अर्थ आहे तुम्ही घरातून निघायचं नाही, सगळीची सगळी सत्ता आर्मीकडे. आर्मी म्हणते घरी राहा, बाहेर निघाल तर गोळी मारतो. जसं जम्मू काश्मीरमध्ये मार्शल लॉ लागू होता, तिकडे पूर्वेचे जे राज्य आहेत तिकडे मार्शल लॉ लागू आहे, त्यांना भरपूर अधिकार नाही आहेत. आपण सुखी आहोत, आपल्याकडे भरपूर अधिकार आहेत. तर हा मार्शल लॉ आता पण आहे, आताही सरकार मार्शल लॉ लावू शकते. तर हा मार्शल लॉ त्यांनी तिथं लावला की दोनपेक्षा जास्त लोक एका ठिकाणी जमा व्हायच्या नाही आणि आंदोलन दडपण्यात आले. या आंदोलनात आघाडीवर असलेले मलप्पा धनशेट्टी, बघा हे नावं कधी कधी एक्झाममध्ये विचारले जातात, हे लक्षात ठेवा. मलप्पा धनशेट्टी कोण आहे ते अजून? मलप्पा धनशेट्टी आहे साहेब आपले, श्रीकृष्ण सरडा. आणि हे सगळे आंदोलन करते म्हणजे यांच्यासाठी नेहमी सन्मानार्थ राहायला पाहिजे आपण, आदरणीय असतात ते, कारण त्यांनी आपल्यासाठी जीव दिलेला आहे बेटा. धनशेट्टी, श्रीकृष्ण सरडा, मलप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण सरडा, कुर्बान हुसेन, कुर्बान हुसेन हे भरपूरदा प्रश्न आलेले आहेत सोलापूरवरून, तर हे लक्षात ठेवा. कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे व सोलापूरमध्ये कोणाकोणाला फाशी देण्यात आली, तर हे नाव लक्षात ठेवा की 1930च्या आंदोलनात या लोकांना फाशी देण्यात आली. आपण नेहमी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांचं नाव घेत असतो, ते पण शहीद झाले, त्यांना पण फाशी झाली, यांना पण त्याच कामासाठी फाशी झाली, कारण हे सुद्धा स्वातंत्र्य चळवळीचे स्वातंत्र्यवीर होते आणि या स्वातंत्र्यवीरांना फाशी देण्यात आली. आपण काय करतो माहिती आहे का? आपण एकाच माणसाला एवढा चढवतो, एवढा चढवतो, एवढा चढवतो आणि बाकीचे मग काय? फक्त महात्मा गांधीमुळे आझादी मिळाली काय? फक्त भगतसिंगांमुळे आझादी मिळाली काय? फक्त वीर सावरकरांमुळे आझादी मिळाली काय? फक्त सुभाषचंद्र बोसमुळे आझादी मिळाली? तर नाही, आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे भारतातील प्रत्येक त्यावेळेसच्या स्वातंत्र्यवीरांकडून, त्यावेळेसच्या सगळ्या स्वातंत्र्यवीरांकडून. बेटा या सगळ्या स्टोरीमध्ये हे जे 1930च्या मी सविनय कायदेभंग तुम्हाला सांगत आहे, या सविनय कायदेभंगच्या चळवळीमध्ये मी तुम्हाला पहिले सांगितलं दांडी मार्च काढला महात्मा गांधींनी, मी पेशावर सत्याग्रह सांगितला, मग तुम्हाला आता मी सोलापूरचा सत्याग्रह सांगितला. पण या सगळ्यांमध्ये सर्वात फेमस कोणता सत्याग्रह असेल, कुठला, तर तो होता धरासना सत्याग्रह. मित्रांनो हा धारासना सत्याग्रह जर तुम्ही ऐकाल ना तर तुम्ही विचार कराल काय ती मानसिकता, काय तो त्याग, काय लोक होते काय लोक होते.
म्हणजे सत्यासाठी एवढा आग्रह की तिथं असणारा एक रिपोर्टर, अमेरिकेचा रिपोर्टर, त्या अमेरिकेच्या रिपोर्टरने लिहिलं आहे की मी जगात फिरलो, मी जगात प्रत्येक देशात गेलो, मी भरपूर आंदोलने पाहिली, पण मी या धरासनामध्ये झालेला जो चळवळ आहे, जो आंदोलन आहे, असं आंदोलन कुठंच बघितलं नाही. मित्रांनो, विचार करा, आंदोलन सुरू आहेत, हे लोक आहेत, हे लोक आंदोलन करत आहेत, हे लोक आंदोलन करत आहेत आणि हे आंदोलन करणारे 10-10 लोकांचा गट आहे, हे आंदोलन करणारा 10-10 लोकांचा गट आहे आणि या 10-10 लोकांच्या गटावर पोलीस काय करते, तर पोलीस लाठीचार्ज करते आणि हा 10 लोकांचा गट मुकाट्याने मार खातो आणि तेव्हापर्यंत मार खातो जेव्हापर्यंत हे बेशुद्ध होत नाही. हे 10 लोक बेशुद्ध झाले की या ठिकाणी दुसरे 10 लोक येतात आणि मग ते दुसरे 10 लोक लाठी खातात, मुकाट्याने मार खातात. मग ते 10 लोक संपले की तिसरे 10 लोक येतात. असे करत करत 500, 600, 1000, 2000 लोकांना लाठीचार्जमध्ये बेशुद्ध व्हावं लागतं, पण ते लोक मागे हटत नाही आणि स्वतः एक काठीसुद्धा त्या पोलिसांना मारत नाही. शेवटी सरकारला नमतं घ्यावं लागतं, सरकारला वाटू लागते की आपण या लोकांवर अत्याचार करत आहोत. असा भयानक अमानुष अत्याचार त्यावेळेस त्या धरासनामध्ये झालेला आहे. तर तिथं नेतृत्व करणाऱ्या होत्या भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल, काय नाव त्यांच्या? सरोजिनी नायडू. धरासना सत्याग्रह, या धरासना या ठिकाणी त्या सत्याग्रहाचा नेतृत्व कोणाकडे होता? तर त्या सत्याग्रहाचा नेतृत्व होता सरोजिनी नायडू यांच्याकडे. कोणाकडे होता? सरोजिनी नायडू यांच्याकडे होता. आणि या सरोजिनी नायडू भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल आहेत, पहिल्या महिला राज्यपाल आहेत. सांगितलं मी की सत्याग्रही शांतपणे लाठीचा प्रहार सहन करत होते. ते 10 लोक सत्याग्रही पडले की दुसरे 10 लोक सत्याग्रही यायचे, ते दुसरे 10 पडले की तिसरे 10 लोक यायचे. त्यांच्या औषधोपचारासाठी घेऊन गेल्यावर दुसरी तुकडी, म्हणजे सैन्य जवानासारख्या तुकडी, एक तुकड्यांनी मार खाल्लं तर दुसरी तुकडी यायची, दुसरी तुकडी मार खाल्ली की तिसरी तुकडी यायची. पण ही तुकडी कधी प्रतिकार करायची नाही, कधी त्या लाठी पकडायची नाही, कधी पोलिसांना मारायची नाही. आणि खरं आहे मित्रांनो, जर तुम्हाला वाटते ना की शासनाने तुमची गोष्ट मानायला पाहिजे, तर त्याचा एकमेव मार्ग आहे तो म्हणजे सत्याग्रह. तो मार्ग काय आहे? तो मार्ग आहे सत्याग्रह. सत्याग्रहाच्या मार्गातूनच आपण सरकारला नमतं करू शकतो, बरोबर आहे. तर धरासना येथे अखंडपणे हा आंदोलन सुरू राहिला. महाराष्ट्रात वडाळा, मालवण, शिरोडा. महाराष्ट्रात अजून कुठं कुठं? महाराष्ट्रात अजून कुठं कुठं? वडाळा, मालवण, आणि शिरोडा या ठिकाणी सविनय कायदेभंग सुरू झाला. तुम्हाला एक्झाममध्ये विचारले जाते की धरासना सत्याग्रहामध्ये म्हणजे कुठल्या सत्याग्रहामध्ये ती तुकडी यायची, मार खायची, मग दुसरी तुकडी यायची, तर तो धरासना सत्याग्रह लक्षात ठेवायचा. ठीक आहे. <clears throat> आता मला सांगा, मीठ जिथं मीठ बनत असेल त्यांनी तिथे मिठाचा सत्याग्रह केला, पण जिथं मीठ बनत नाही, जसं नागपूरला मीठ बनत नाही, मग तिथल्या लोकांनी कोणता सत्याग्रह करायला पाहिजे? तर त्यांनी जंगलविषयक कायदे मोडायला सुरुवात केली. जिथं मीठ बनत नाही त्यांनी काय केलं, तर त्यांनी जंगलविषयक कायदे मोडले. कोणते कायदे मोडले बेटा? जंगलविषयक कायदे मोडले. जिथं मीठ बनत नाही त्यांनी जंगलविषयक कायदे मोडले. कोणते कायदे मोडले? जंगलविषयक कायदे मोडले. हे लक्षात ठेवा, हा पण एक्झाममध्ये आलेला आहे की जिथं मीठ नाही, मीठ गिरणी नाही, त्यांनी काय केलं तर जंगलविषयक कायदे मोडले. त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील बिडासी, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील मालवण शिरोडा इथं मिठाविरुद्ध म्हणजे मिठाग्रह होती, तर ज्या ठिकाणी मिठाग्रह न होती तिथं काय, तर इथं जंगलविषयक कायदे मोडण्यात आले. त्याच्यामध्ये बिडासी, महाराष्ट्रातील बिडासी लक्षात ठेवायचं आहे, बिडासी, संगमनेर, संगमनेर, कळवण, चिरनेर, कळवण, चिरनेर, पुसद यवतमाळमध्ये आहे, पुसद इत्यादी ठिकाणी जंगल सत्याग्रह झाली. आदिवासी जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने सहभागी झाले. आदिवासी जे होते ते जंगल सत्याग्रहात मोठ्या प्रमाणात सहभागी झाले. त्यानंतरचा एक पॉईंट बघू आणि मग आपण थांबू, ते म्हणजे कोण, तर बाबू गेनूंच्या बलिदान. बाबू गेनू फेमस नाव झाला, बाबू गेनू, बाबू गेनू, बाबू गेनूंच्या बलिदान, बाबू गेनूचे बलिदान, बाबू गेनूचे बलिदान. आता बघा, ह्या सगळ्या सत्याग्रहामध्ये परदेशी मालांवर बहिष्कार टाकण्यात आलेला होता. काय आलेला होता? परदेशी मालावर बहिष्कार टाकण्यात आलेला होता, बहिष्कार टाकण्यात आलेला होता. आणि परदेशी मालांची ने आण करणारा ट्रक जो होता त्या ट्रकाला आंदोलनकर्त्यांनी अडवलं. त्या आंदोलनकर्त्यामध्ये ते जे गिरणी कामगार होते, कोण, बाबू गेनू हे सुद्धा होते. त्यांनी त्या ट्रकाला अडवलं की हा परदेशी माल, परदेशी कपडे घेऊन जाणारा जो ट्रक आहे त्याला आम्ही समोर जाऊ देणार नाही. ठीक आहे. बाबू गेनू ट्रकच्या समोर आले की मी समोर जाऊ देणार नाही, आणि त्यांनी काय केलं तर ते त्या ट्रकच्या समोर आडवे पडले. पोलिसांनी त्यांना धमकी दिली की तुम्ही जर उठले नाही तर तुमच्या अंगावरून ट्रक जाईल. पण बाबू गेनू आपल्या गोष्टीवर ठाम होते की मी उठणार नाही, परदेशी मालाचा ट्रक पुढे जाणार नाही. आणि ट्रक त्यांच्या अंगावरून गेला आणि बाबू गेनूंना हुतात्मा पत्करले आणि बाबू गेनू चे हे बलिदान राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायी ठरले.
त्यावेळेस बाबू गिनी ट्रकच्या खाली आले, त्यांचा मृत्यू झाला, शहीद झाले ते देशासाठी. आणि त्यांचा हा बलिदान प्रेरणादायी ठरला. लोक चिडले, लोकांनी आंदोलनामध्ये अजून सहभाग घेतला आणि पुढे गेला. आता आपले प्राईम मिनिस्टर म्हणतात, <clears throat> ऑनरेबल प्राईम मिनिस्टर म्हणतात की स्वदेशी गोष्टी वापरा बेटा. काय वापरा? पण आपण लोक काय माहिती, आपल्याला सवय झाली आहे, आपल्याला आपलं आवडत नाही, आपल्याला दुसऱ्याचं आवडते. आपल्याकडे एखादी चांगली वस्तू असेल आणि आपण त्या दुसऱ्याची बघितली, आपण काय करतो, त्याच्याकडे छान आहे, माझ्याकडे अशीच आहे. पण ही जी मानसिकता आहे ना आपली, ही मानसिकता कुठेतरी आपल्याला काय म्हणू आपण, आपल्याला मागे खेचते बेटा. जे तुझं आहे ना तेच चांगलं आहे. तुझं आहे तुझ्यापाशी असं काहीतरी आहे श्लोक, श्लोक आहे, तुझं आहे तुझ्यापाशी. इकडे तिकडे का भटकतोय तो? आपल्या गोष्टीवर स्वदेशी वापरायचं है ना. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. परत उद्या मिळूया. जय हिंद, वंदे मातरम.